एकोणीसशे पंचवीसचा तो काळ. काकोरी ट्रेन कांडबद्दल आपण सर्वांनी ऐकलेच असेल. क्रांतिकारकांची ही मोहीम यशस्वी झाली खरी, पण पोलिसांनी नंतर जो राडा घातला, जी नाकाबंदी लावली, जे छापे टाकले, त्यामुळे एक एक करून सगळेच फरार असलेले क्रांतिकारी पकडले गेले. अपवाद एक, चंद्रशेखर सीताराम तिवारी उर्फ Chandrashekhar Azad. ब्रिटिश त्यांना क्विक सिल्वर म्हणायचे. का? तर हा माणूस कसा यायचा आणि कसा गायब व्हायचा कोणाला काहीच कळत नव्हतं आणि अखेरपर्यंत कळलं नव्हतं. तरी ब्रिटिशांचे गुप्तहेर त्यांच्या मागे लागलेले असायचे आणि हे वेषांतर करून भलतीकडेच असायचे. पोलिसांनी गुप्तहेरांनी पाच वर्षे त्यांचा पाठलाग काही सोडला नाही आणि हा माणूस त्यांच्या हाताला कधीच लागला नाही. एकोणीसशे तीस उजाडलं. तो फेब्रुवारीचा महिना होता. थंडी पडली होती. त्यात आजच्या सारखाच अवकाळी पाऊस तिथे सुरू झालेला. रात्री दहा वाजता लखनौच्या चारबाग रेल्वे स्टेशनवर प्रवाशांपेक्षा जास्त पोलीस होते. अर्धे वर्दीवर तर अर्धे सिव्हिलवर. त्यांना टीप लागली होती की सव्वा दहा वाजताची Dehradun Express प्लॅटफॉर्म नंबर एक वर येणार आहे, त्यात Chandrashekhar Azad आहे, त्यामुळे आता त्याला सोडायचं नाही, हाच ब्रिटिशांचा प्लॅन होता. ट्रेन आली, पोलीस कामाला लागले, एक एक डब्बा शोधला, पण आझाद काही त्यांच्या हाताला लागले नाहीत. बरं, स्टोरी पूर्ण ऐकायची आहे तर आधी Gajawajaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मग काय, सुरू पकडापकडी का खेळ. गाडी सुटायच्या आधी आझाद सापडले नाही तर नाचक्की पक्की होती. त्यातच अचानक एक शिपाई धापा टाकत ऑफिसर जवळ आला आणि म्हणाला की आझाद एका साहेब बहादूरच्या वेशात बाहेर कधीच निसटून गेलाय, मला हे तिकीट मिळालंय. त्या ऑफिसरने ते तिकीट घेतलं. ते फर्स्ट क्लासचं तिकीट होतं. त्याच्या मागे लिहिलं होतं, मुझे जीवित पकडना असंभव है, आझाद. विचार करा ना, काय कॉन्फिडन्स असेल त्या माणसाचा. एवढं मोठं, जवळपास अख्ख्या जगावर राज्य करणारं ब्रिटिश साम्राज्य एका माणसाला पकडू शकत नव्हतं. ऑफिसर तणतणला, रागाने लाल झाला. आता याला काहीही करून मी पकडणारच अशी शपथ त्याने घेतली आणि सगळे पोलीस स्टेशन बाहेर पाठवले. आझाद आपला सूटकेस घेऊन जेंटलमॅन सारखे चालत पुढे जात होते. तेवढ्यात त्यांना मागून कोणीतरी पळत येत आहे असा आवाज आला. ते मागे वळाले आणि ए भली मोठी पोलिसांची फौज त्यांनाच पकडायला येत होती. मग काय, आझादांनी आपलं क्विक सिल्वरवालं रूप धारण केलं आणि इकडच्या तिकडच्या गल्लींमध्ये ते वळण घ्यायला लागले. तेवढ्यात जबरदस्त पाऊस सुरू झाला. पोलिसांना इथे चकवा देता येणार नाही, त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता कोणाच्या तरी घरातच शिरलं पाहिजे. मागे पाहिलं, पोलीस प्रत्येक गल्ल्यांमध्ये पसरलेले होते. त्यामुळे अचानक त्यांनी एक दरवाजा थेट ठोकवला आणि एका साठीतल्या म्हाताऱ्या बाईने दार उघडलं. तिने विचारलं, कोण आपण? आझाद इथून बोलले, पाऊस खूप पडतोय, भिजलो सुद्धा आहे, थोडा वेळ तुमच्या घरी थांबू शकतो का? आजीने कसलाही विचार केला नाही, म्हणाल्या, आत ये बाळा. ते जसे आत आले तशी त्यांनी डायरेक्ट कडीच लावून घेतली. म्हातारी बाई त्यांच्याकडे पाहतच राहिली.
आझाद एका ठिकाणी बसले आणि नंतर त्या आजीबाईने त्यांना टॉवेल आणि धोतर आणून दिलं. आझादांनी दोन्ही गोष्टी घेतल्या, पण ते धोतर नव्हतं तर बायकांचं लुगडं होतं. ते पाहूनच आझादांना हसू आलं. तेवढ्यात आजीबाई थेट बोलली, माझ्या पोरीचं आहे ते, घरात एकही मर्द नाही, आम्ही दोघीच असतो. आझादांनी फक्त टॉवेल घेतला. एवढ्यात आजीबाईने त्यांना नाव विचारलं. आझाद बोलले, आयुष्यात कधी खोटं बोललो नाही, पण आता खरं बोलायची इच्छा नाही. आजीबाई म्हणाली, खरं बोलायला कसली भीती, काही असो खरं बोललंच पाहिजे. त्यांनी नाव सांगितलं, Chandrashekhar Azad. आजीच्या मुखावर क्वेश्चन मार्क आला आणि आजी बोलली, तोच आझाद का जो फरार आहे, ज्याच्यावर सरकारने पंधरा हजारांचं बक्षीस ठेवलंय? आझाद म्हणाले, हो मी तोच आहे. यावर आजीबाईंनी विचारलं, पण तुझा अपराध नेमका काय? तर आझाद उत्तरले, देशभक्ती हाच माझा अपराध आहे. मी कोणत्याही भारतीय नागरिकाला दैनंदिन गोष्टींसाठी इथे तिथे भटकता पाहू शकत नाही. मला ब्रिटिशांचे हे अत्याचार बिलकुल सहन होत नाहीत. भारत मातेच्या पायात जे साखळदंड आहेत तेच मला काढायचे आहेत, यासाठी मी लढतोय आणि हाच माझा अपराध आहे. आजीबाई नरमली. ती म्हणाली, धन्य आहे ती आई जिने तुझ्यासारखं मूल आपल्या पोटात वाढवलं. तुझं दर्शन झालं पोरा, हेच माझ्यासाठी भरपूर आहे. एवढ्यात तिला खोकला सुरू झाला. तेवढ्यात वरच्या खोलीतून कोणीतरी धावत तिकडे आलं. तेवढ्यात आझाद एका कोपऱ्यात लपले. ती त्या आजीची मुलगी कल्पना होती. वरच्या खोलीत अभ्यास करत होती. तिने आजीबाईला पाणी पाजलं, थोडा धीर दिला. आजीला बरं वाटलं तसं ती इकडे तिकडे पाहू लागली. तेवढ्यात मुलीने विचारलं, काय झालं, कुणाला बघतेस? तेवढ्यात आजीबाई म्हणाली, अगं आत्ता तर माझ्याशी बोलत होता, अचानक कुठे गेला? कल्पनाला काहीच कळलं नाही. ती एकदम टेन्शनमध्ये आली की आई असं का बडबडते. एवढ्यात आझाद त्या कोपऱ्यातून बाहेर आले आणि म्हणाले, मी इथेच आहे, फक्त त्यांच्या धावत येण्याचा आवाज ऐकून लपलो होतो. आता कल्पनाच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होता. तिने विचारलं, हा कोण आहे आई? आजीबाई म्हणाली, एका रात्रीचा पाहुणा आहे ग, चांगला माणूस आहे आणि चांगलं काम करतोय. तेवढ्यात पटकन आझाद म्हणाले, चांगलं काम करतोय पण दिवसभर भुकेला आहे. तेवढ्यात आजीबाईने लवकर तिच्या मुलीला जेवण तयार करायला सांगितलं. तिने जेवण आणलं. आझाद जेवायला बसले आणि हपापल्यासारखे जेवायला लागले, जसे कित्येक दिवस भुकेले होते. त्यावर कल्पना हसायला लागली. आझादांनी तिच्याकडे बघितलं आणि म्हणाले, माणूस भुकेला असला की असंच होतं, तू कधीतरी भुकेली राहिली आहेस का? यावर कल्पना म्हणाली, भुकेलं राहणं आमच्यासाठी काही नवीन गोष्ट नाही. कितीतरी दिवस तर आम्ही फक्त एकदाच जेवतो, मग रात्रभर अभ्यास असतो, परीक्षा पण जवळ आल्यात ना. आझादांनी तिला विचारलं, काय शिकतेस? ती म्हणाली, M S second year Sanskrit विषय. आझाद बोलले, वाह, संस्कृत शिकतेस म्हणून तर भुकेले पोट राहावं लागतंय. आणि या दोघांमध्ये हशा पिकला. जेवण झालं. कल्पना तिचा अभ्यास करायला गेली. नंतर परत आझाद आणि आजीबाईचं बोलणं सुरू झालं. आजी सांगत होती की कल्पना पोरांना ट्युशन शिकवते, त्याचे वीस रुपये मिळतात, यातच कुठं थोडंफार आमचं गुजराण होऊन जातं. आता तिचं लग्न पण करायचंय, मुलगा बघितलाय, पण पैशांची मोठी अडचण, काय करणार. आता वातावरण थोडं शांत झालं होतं. बाहेर हलका पाऊस सुरू होता. आझादांनी थोडा आराम केला आणि मध्यरात्री दोन वाजता निघायला उठले. आजीबाई म्हणाली, अधूनमधून येत राहा पोरा.
आझाद हो म्हणाले आणि कल्पनाला खाली बोलावून घेतलं. ती खाली आली. आझादांना म्हणाली, बाणभट्ट यांची कादंबरी वाचत होती, भयंकर कठीण आहे. आझाद तिला म्हणाले, आयुष्यात कोणतीही गोष्ट कठीण नाही, मन लावून अभ्यास कर आणि प्रत्येक विषयात प्रथम ये, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. कल्पना उत्तरली, तुमच्यासारख्या लोकांचे आशीर्वाद आहेत म्हणून तर नेहमी पहिली येते, आत्ताही नक्की येईन. आझादांनी आपला सुटकेस पुढे केला आणि म्हणाली, मग ह्या आत्ताच घे तुझ्या प्रथम येण्याचं बक्षीस. सुटकेस कल्पनाकडे दिला. म्हाताऱ्या आजीबाईच्या पाया पडले आणि एकही शब्द न बोलता तिथून ते निघून गेले. कल्पनाने सुटकेस उघडला आणि त्यात जे होतं ते पाहून दोघांचे डोळे विस्फारले. त्यामध्ये शंभर शंभर रुपयांच्या शेकडो नोटा होत्या. कदाचित त्या कल्पनाच्या लग्नासाठी असाव्यात, कदाचित त्या कल्पनाच्या अभ्यासासाठी असाव्यात, कदाचित. ते पैसे घेऊन आजीबाई थेट दरवाजाच्या बाहेर आली, पण आत्ता तिथे कुणीच नव्हतं, फक्त अंधार होता. पावसाने अचानक आपला वेग वाढवला. तो धोधो पडायला लागला. हवासुद्धा प्रचंड सुटली होती आणि पुन्हा एकदा दोघांच्या मुखावर प्रश्नचिन्ह होता. क्रांतिकारकांच्या अशाच अज्ञात गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.